अशा गरिबाच्या करता ही आमची योजना आहे. मुलींना व्यावसायिक शिक्षणात शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क माफीची योजना ही आमच्या भुजबळ साहेबांची अन्नपूर्णा योजना ही 3 गॅस सिलेंडरची, बळीराजा वीज सवलत योजना 7.5 हॉर्सपॉवरच्या मोटारपर्यंत आणि मागेल त्याला ऊर्जा पंप सोलरचा तो त्या ठिकाणी देणार. अशा प्रकारे अनेक गोष्टी आम्ही 1 रुपयामध्ये पीक विमा योजना, 14 प्रकारच्या खरीप पिकांचा समावेश आणि रब्बीच्या 9 पिकांचा समावेश आहे. नमो शेतकरी सन्मान योजना, गरीब शेतकऱ्याला PM किसान सन्मान योजना, केंद्राची वर्षाला 6,000 रुपये आणि आपली 6,000 रुपये अशा पद्धतीनं ती योजना देखील आपण त्या ठिकाणी राबवतोय. महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना ही 5 लाखापर्यंत माझ्या त्या कुटुंबाला औषध पाण्याच्या करता मदत करणारी ही योजना आहे. पूर्वी 1.5 लाख होती, आता आपण 5 लाख केलेली आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही कौशल्य विकासाची आहे. 18 ते 30 वयोगटातल्या माझ्या मुला मुलींच्या करता ही योजना आहे, त्याकरता देखील आपण 10,000 कोटी रुपयाची तरतूद केली. आमचे देहू आळंदी इथून माझी माऊलीची आणि संत तुकाराम महाराजांची पालखी निघती. पांडुरंगाच्या दर्शनाच्या करता आषाढी एकादशीला, कार्तिकी एकादशीला पंढरपूरला जाती, त्याच्यामध्ये दिंड्या असतात, त्या दिंड्यांना देखील मदत करण्याचा निर्णय या राज्य सरकारने त्या बाबतीमध्ये घेतला. मित्रांनो, आमच्यावर अल्पसंख्याक नाराज झाले. आम्हाला कालच्या लोकसभेला त्यांनी म्हणावं असं ते पाठबळ दिलं नाही, तरी पण अल्पसंख्याक समाजाच्या करता, माझ्या मुस्लिम बांधवांच्या करता, भगिनींच्या करता आपण मौलाना आझाद महामंडळ योजना, त्याच्यात 1,000 रुपये भागभांडवल केलं. किती?